2 तारखेला पाणी परत येतोय. त्यामध्ये समावेश राहील कोल्हापूरचा, सांगली सोलापूरचा, नांदेडचा, बीड जालन्याचा, परभणी अहिल्यादेवी नगर परिसराचा. अशा प्रकारे मराठवाड्यात सुद्धा त्या टायमिंगला 2 तारखेपासून, सॉरी, 2 नोव्हेंबरपासून पाणी परत येतोय. 3 तारखेचा जर आपण विषय घेतला तर 3 तारखेला सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये भाग बदलत पद्धतीनं, भलेही आपण ग्राह्य धरूया की आता जे झालं ह्या 2-4 दिवसामध्ये तेवढी व्याप्ती नसेल, पण ह्या पावसाचं काहीही सांगता येत नाही, तो मोठाही पडू शकतो. पण एक साधारण अभ्यासाच्या दरम्यान ज्या गोष्टी आढळल्यात की व्याप्तीचा विषय ज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात येऊ शकतो, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड जिल्हा, परभणी, बीड, लातूर, बुलढाणा जिल्हा काही प्रमाणामध्ये, नागपूर, अकोला देखील त्यावेळेस काही प्रमाणामध्ये, जळगाव सुद्धा काही प्रमाणामध्ये, पण ते आहेच त्यावेळेस, ज्यामध्ये 2 तारखेचा आपण 3 तारखेचा आपण समावेश करतोय. 4 तारखेपर्यंत जास्तीत जास्त हे वातावरण अधिक प्रमाणात राहू शकतं, त्यामध्ये पूर्व विदर्भापर्यंत देखील मजल आहे आणि 5 तारखेला किंचित असं स्वरूपाचं हे बाष्प निघून जाईल. 6 तारखेपासून उत्तरेकडनं येणाऱ्या थंडगार वाऱ्यामुळे राज्यात गारव्याचं वातावरण 5-6 पासून वाढायला सुरुवात होईल आणि 8 तारखेपर्यंत संपूर्ण जिल्हे थंडीच्या रडारवरती येतील आणि ह्या थंडीच्या रडारवरती आल्यामुळे राज्यातलं पावसाचं वातावरण हे कमी कमी होत निघून जाईल. पण एक लक्षात घ्या, पॅसिफिक महासागरामध्ये असलेला ला निना हा अजूनही संपलेला नाही, त्यामुळे या नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती पुनश्च एकदा उद्भवू शकते. ठीक आहे, याच्यामध्ये आता पहिला आठवडा आपण 2-4 दिवस सांगितलेला आहे, पण यानंतर परत एकदा 19-20च्या दरम्यान 21 तारखेपर्यंत पुन्हा एकदा अशा लेयर्स तयार होण्याचा अंदाज आहे. मग आता 29 तारखेचा पाऊस, आजचा रातचा पाऊस आपण मराठवाडा आणि विदर्भ सगळीकडे सांगतोय, पण त्यानंतर सुद्धा मग 31 आणि 31ला जी उघाड मिळते, हे सायक्लॉन जे आहे ते उत्तरेकडे सरकत आहे, त्यामुळे ही 2 दिवसाची कदाचित मराठवाडा आणि विदर्भापुरतीच ही उघाड राहू शकते. विदर्भातही त्या दिवशी उत्तरेकडील भागांना पाणी आहे, पण आपण त्या मराठवाडा बऱ्यापैकी उघाड सांगितले आहे, कामे आवरून घ्या. पण 1 तारखेपर्यंत हा चान्स मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना कदाचित चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. त्यात चार दोन ढगांची भीती तर आहेच, पण ती सांगणं देखील गरजेचं आहे, कारण की निव्वळ गाफील राहून चालणार नाहीये. पण पॉईंट असा येतोय की जे सायक्लॉनिक सिस्टम जे अरबी समुद्रात बनते 4 आणि 5च्या तारखेदरम्यान, त्याचा प्रभाव म्हणून ह्या अरबी समुद्रातल्याकडनं यावेळी थंडगार वाऱ्याचे हाय प्रेशर बनणार आहे आणि ते बाष्पीभवन झाले. त्या चक्रीवादळाचा फारसा इकडे फटका नाही, ते चक्रीवादळ सरळ सरळ पश्चिम बंगालकडे जाते. त्यामुळे त्या चक्रीवादळाचा फक्त एकच फायदा होऊ शकतो की बाष्प त्याच्याकडे खेचून आणण्यासाठी मराठवाड्यातला पाऊस आणि विदर्भातला पाऊस कमी होतोय. पण 2, 3, 4 तारखेला पुन्हा एकदा मराठवाड्यात पाऊस असेल आणि ह्या 4-5 तारखेला बनलेल्या सायक्लोनिक सिस्टीममुळे पाऊस थोडा निघून जाण्यासाठी प्रयत्न चांगला होईल. चक्रीवादळ कधी पाऊसही आणते आणि कधी ते घेऊन पण जाते, अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या हवामानाच्या इतिहासामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय शिवराय, धन्यवाद.